वैयक्तिक वादातून मारहाण करण्यात आल्यामुळे आरोपी विरुद्ध तक्रार दाखल करण्याकरिता अंध व अपंग असलेले वसंता बावणे गेले असता वरोरा पोलिसांनी तक्रार न घेता कोणत्याही प्रकारचा दोष नसताना विरोधकांच्या सांगण्यावरून व स्वतःच्या लालसेपोटी वरिष्ठ पोलीस अधिकारी व पोलीस निरीक्षक यांनी कसलीच चौकशी न करता खोटे गुन्हे तक्रारकर्त्यावरच दाखल केले. तक्रारकर्त्यावर लावलेले गुन्हे रद्द करावे आणि निर्दोष मुक्तता करावी. सदर प्रकरणात दोषीवर कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी व खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर कडक कारवाई करावी. तीन दिवसात कारवाई न केल्यास संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन करण्याचा इशारा भोई समाजाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर अमोल बावणे यांनी पत्रकार परिषदेतून दिला आहे.
पवार गट. आज या ठिकाणी मोजा खांबाडा येथील वसंता बावणे, अंध अपंग वसंता बावणे यांच्यावर जीवघाणी हल्ला झाला व जातीय शिवीगाळ झाल्याप्रकरणी पोलीस स्टेशनला गेलं असता पोलीस स्टेशन येथील अधिकारी यांनी संगमताने कोणतीही पोलीस तक्रार न घेता त्या अंध अपंग व्यक्तीची तक्रार न घेता त्यांना बाहेर काढलं आणि या झालेल्या घट घटनाक्रमामध्ये मी स्वतः या कोणत्याही घटनेत नसताना माझ्यावर राजकीय हेतूने किंवा त्यांच्या आर्थिक लोभापोटी त्यांनी माझ्यावरसुद्धा खोटे गुन्हे दाखल केले आहेत आणि गुन्हे दाखल करत असताना कोणतीही चौकशी न करता रात्री एक वाजता समोरच्या पोलीस विभागाच्या सूचनेनुसार स्वतः गवाहदार आणि साक्षीदार सोबत घेऊन रात्री एक वाजता माझ्यावर आणि माझ्या अंधपंग भावावर गुन्हे दाखल केले आहेत. यासाठी आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषदेत आवाहन करतो की सदर या तीन दिवसामध्ये आम्हाला व भोई समाजातील अंधपंग व्यक्तीला न्याय न मिळाल्यास आम्ही राज्यभर आंदोलन करू आणि सदर या प्रकरणामध्ये दोषी असलेले उपविभागीय पोलीस अधिकारी नवमी साटम व पोलीस निरीक्षक तांबडे व संबंधित पोलीस अधिकारी व दोषी यांच्यावर तात्काळ कठोर कारवाई करावी. कारवाई न झाल्यास आम्ही राज्यभर आंदोलन करू.